मी ज्ञानेश्वर रामदासराव दळवी, राहणार येवदा. मी पेरली ही विजेता. पहा किती फ्रेश आहे पराठी, पाहून घ्या. हिला फवारणीचा खर्च एकदम कमी. हे बा, एकदम फ्रेश लसलशीत आहे आणि पिवळेपणा काहीच नाही. पहा, पण मी 4च एकर टाकली, पण आज मला पस्ताव येऊन राहिला. हे पराठी जर पूर्ण 8 एकर टाकली असती तर फायद्यात राहिलो असतो. <clears throat> हे पहा, पहा पराठीचा माल पकड सर्व पद्धतशीर आहे, पाहून घ्या. फुलाची पात्याची क्षमता भरपूर आहे. हे पहा, जागीच आहेत, पण नीले फवारणीचा खर्च एकदम कमी आहे. कीड नाही, काही नाही, की कुठंही पहा, काही पहा, एकदम लसलशीत आहे पराठी. हे पहा, मालाची धारणा चांगली आहे नाही हिची. हे पाहून घ्या, पहा हिला. हे बाई, कुठं चार चार पाच पाच बोंड्या, माल पक्का झाला. बोंडीची साईज मोठी आहे, पाहून घ्या. सर्व ह्या पूर्ण पक्का माल आहे इकडून. हे पहा, पण हा जर 4-8 एकराचा प्लॉट असता तर खुश झालो असतो मी. पण आता पुढच्या वर्षी आपल्याला पूर्ण 23 एकर विजेताच टाकायची आहे.